नमस्कार मंडळी, राम राम. तर आज मी माझ्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. माझ्या सासरकडील आपण जुन्या वाड्यात जाणार आहे. तो वाडा खूप जुन्या आठवणी ताजा करतोय. आता सध्याला आम्ही त्या वाड्यात नाही राहतो, कारण आम्ही आता मळ्यात राहतोय. वाड्यात जाण्यासाठी मी आणि माझ्या जावांनी सगळी तयारी केली होती. पण आमचा वाडा हा जुन्या काळातला आहे, त्यासाठी आम्हाला पण पारंपरिक लुक करावा असा वाटला. पण आमच्याकडं लुगडंच नव्हतं ना, म्हणून मी माझ्या आजी सासूकडून लाडीगोडी लावून घ्यायचं म्हटलं. पण आमची आजी सासू खूप कडक आहे, त्यामुळे जरा जास्तच लाडीगोडी लावावी लागते असं वाटलं मला. मग मी काय केलं, त्यांची वेणी घातली, त्यांना लुगडं नेसण्यास मदत केली, त्यांच्याशी गप्पा मारल्या. गप्पा मारत मारत म्हटलं, मला तुमचं लुगडं देता का हो? मग काय, त्यांनी लगेच दिलं. मग आम्ही सगळे सामान घेऊन जुन्या वाड्यात गेलो आणि आत एंट्री करतोयच तर काय, बंद वाडा असल्यामुळं खूप घाण झालता. झाडाची पानं, धूळ, बरंच काय काय पडलं होतं. तर काय केलं, सगळीजणं साफसफाईच्या तयारीला लागली. तेवढ्यात पावसाची एंट्री झाली, त्यामुळं काय चूल पेटतच नव्हती. म्हणून काय तर जुगाड केला, कशी तरी चूल पेटवली मस्तपैकी. मग गावरान वांग्याची भाजी बनवली, पिठलं, धपाटं, खीर, चपाती, भजी असा जेवणाचा बेत बनवला. सगळं बनवून झालं. मग बाकीच्या फॅमिली मेंबरला सगळ्यांना बोलवून घेतलं, जेवण वाढून घेतलं. जेवण करायचंच वेळ होती तोपर्यंतच लाईट गेली. मग काय, मोबाईलचा टॉर्च ऑन केला आणि जेवण केलं. एवढ्या सगळ्या ह्याच्यात लुगडं घालायला वेळच नाही भेटला. असा आमचा वाड्यातील दिवस खूप आनंदात गेला बघा. चला मग, मी माझा आजचा ब्लॉग इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता भेटूयात अशाच इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. So take care friends, bye.